नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण तळेगाव दाभाडे राजेंद्र चौक या ठिकाणी आहोत. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आज दत्त जयंती आहे. बहुतांश ठिकाणी दत्त मंदिरामध्ये महाप्रसाद किंवा इतर कार्यक्रमाचे आयोजन असते, परंतु आज आपण एका निवासस्थानी आलेलो आहे, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर अशी एक रांगोळी रेखाटलेली आहे. अ, दत्तगुरूंचे एक बालरूप त्यांनी इथं अ, प्रकट केलेलं आहे. तर जे कलाकार आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ही जी रांगोळी काढली आहे, नक्की म्हणजे अ, काय म्हणजे संकल्पना होती याची, किंवा आज दत्त दिगंबर जयंती आहे त्याच्यामुळे काढली का तुम्हाला आणखी काय आवड आहे?
हो, आ, म्हणजे काय असं होतं, मी रुपाली जव्हेरी.
तुमची ओळख सांगा पहिली. हं.
हो, स्वामी ओम. मी स्वामींचं करत असते, मला खूप श्रद्धा आहे त्यांच्यावरती.
बर.
तर म्हणलं आज दत्त जयंती आहे तर काहीतरी वेगळं करावं.
बर.
तर म्हणलं बालरूपातली दत्तगुरूंची अ, रांगोळी साकारावी.
बर.
तर दत्तगुरूंचे आशीर्वाद आहेच माझ्या डोक्यावर, तर ती अ, इतकी सुंदर साकारली, मला वाटलंही नव्हतं.
बर.
मी असे नेहमी काढत असते. स्वामी मी डोळसान महाराजांच्या मंदिरात काढते, त्याच्यानंतर बनेश्वर मंदिरात काढते.
कुठं कुठं काढली आणखी तुम्ही रांगोळीच्या? बर. बर.
मोठे मोठे कोणी पण ऑर्डर दिले तर मी नक्की काढत असते तिथे जाऊन.
बरं, आता साधारण ही जी रांगोळी काढली, साधारण किती वेळ लागला असेल तुम्हाला?
अ, तिला सहा तास लागला.
म्हणजे सकाळी असं काही किती वाजता चालू केलं आणि किती वाजता संपलं?
हो, म्हणजे सकाळी म्हणजे मी थोडं थोडं काढत होते, ऑर्डर असतात मला रांगोळीच्या, त्याच्यामुळे घड्या असेल तर मी थोडी थोडी काढते असं.
बर. बरं, आता ही पाहून काढली का नक्की? म्हणजे आता एवढे म्हणजे सुबक आणि एकदम रेखीव आलेली आहे.
हो, म्हणजे हे मोबाईलवरती पाहून काढली, म्हणजे कसं ते कलर कॉम्बिनेशन आम्हाला बघायला लागतं ना.
बर. बरं, आणि आता खाली ठेवलेलं काय ते प्लायवूड आहे वगैरे?
प्लाऊड आहे, त्याच्यावरती पेपर डे आम्ही ड्रॉ करतो पेपरवर आणि मग ते चिटकवून करतो.
मग तुम्ही हा रांगोळीचा जो म्हणजे क्लास केलेला आहे का आणखी काय केलंय?
हो, नाही मी लहान म्हणजे आधीपासूनच क- शिकत आहे, शिकते अजून, ती प्रॅक्टिस म्हणून.
हम्म. बर. केलं.
हम्म.
फोटो.
ते शूटिंग.
अं, मॅडम मला हे सांगा, तुम्ही पाळणा वगैरे पण लावलेलं, म्हणजे नक्की कसं केलं याचं प्रयोजन तुम्ही?
आज दत्त जयंती आहे ना, त्यानिमित्त मी दरवर्षी पाळणा करते, अ, तर मी आजही केला.
बर. हम्म.